राधे राधे. Balkrishna yatra company वतीनं आपलं स्वागत करतोय. आता आपण दुबईमध्ये आहोत आणि दुबईमधलं तर आपण आता दुबईमध्ये हॉटेल हयातमध्ये आलेलो आहे, 7 स्टार. आणि ते हॉटेल या ठिकाणी मी दाखवतोय तुम्हाला. सुंदर असं 34 मजली हे हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलमध्ये आपण आता आहोत. 6 दिवस या ठिकाणी मुक्काम आपला असणार आहे. आणि इथंच दुसऱ्या मजल्यावर हा स्विमिंग टँक आहे आणि ह्या स्विमिंग टँकमध्ये हे आमचे ग्रुप, आमचे साथीदार आहेत टायगर, या ठिकाणी स्विमिंग करताना आपण बघत आहोत. सगळेजण या ठिकाणी आनंद घेत आहेत. असा अप्रतिम नजारा आपल्यापर्यंत पोहोचवतोय मी. सुंदर असा नजारा हॉटेल हयात. आणि हॉटेल हयातमध्ये स्विमिंग करून स्विमिंगचा आनंद घेताना सर्वजण आमचे सहकारी, आमच्याबरोबर आलेले पर्यटक, इंडियन पर्यटक दुबईमध्ये एन्जॉय करताना. आणि हा नजारा मी दाखवतोय तुम्हाला. हा स्विमिंग टँक आहे मस्त. हॉटेल हयात. आणि या हयात हॉटेलमध्ये या ठिकाणी एन्जॉय करत असताना हे सगळे आमचे साथी. राधे राधे. आपण बघत आहोत मित्रांनो, अप्रतिम असं दृश्य हॉटेल. राधे राधे. अरे बस भी करो. तर हा अप्रतिम नजारा मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचवताना आनंद होतोय. आयुष्यात एकदा येऊन हा 7 स्टार 5 स्टारचा आनंद घेऊन, हे जग अप्रतिम आहे. अप्रतिम जगाचा नजारा एकदा बघायला पाहिजे. असं असणारं हे दृश्य दुबई वर्ल्डमधलं नंबर 1 शहर, नंबर 1 मध्ये राहण्यासाठी यांनी केलेला अट्टाहास इथं आल्याशिवाय कळत नाही. 2071 वरचं नियोजन रेडी आहे. काय असणार 2071ला दुबई, हे सुद्धा चित्र इथे रेडी आहे मित्रांनो. आणि आपण आता त्याच दुबईमध्ये हॉटेल हयात, या हॉटेल हयातमध्ये आलेलो आहोत. आता इथलं स्विमिंग झालेलं आहे. स्विमिंग करून आपण आता ब्रेकफास्टसाठी जाणार आहोत.
मित्रांनो, मी आता आपण ब्रेकफास्ट करायला जाणार आहोत. तर इतकं मोठं हॉटेल आहे मित्रांनो, फिरून संपत नाही आहे असं असणार. आता इथून आपण चाललेलो आहोत. अप्रतिम नजारा. ब्रेकफास्टला आपण आता जाणार आहोत. हॉटेलमध्ये एकदा येऊन मित्रांनो इथला आनंद घ्यायला पाहिजे. इतकं अप्रतिम असं ह्या हॉटेलचं सौंदर्य आहे. राधे राधे. आपण या ठिकाणी लॉबी, 2 नंबरच्या माळ्यावरची लॉबी बघतोय. इथून आता आपण व्यायाम वगैरे करण्याची सगळी सुविधा या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर. हाय, राधे राधे. तर आता ह्या लिफ्टनं आपण जाणार आहोत. प्रत्येक ठिकाणी लिफ्ट यूज करावं लागते मित्रांनो. आणि इतकं सुंदर ह्या लिफ्टमधलं नियोजन. तर या ठिकाणी लिफ्टमधनं आपण आलेलो आहोत. या ठिकाणी हा सुंदर नजारा या ठिकाणी आपण बघत आहोत. ब्रेकफास्ट किती सुंदर नियोजन केलेलं आहे सिस्टीमनं. या कंपनीतर्फे आपण या ठिकाणी ब्रेकफास्टला एका लिफ्टमधनं आलो. आता पुढच्या दुसऱ्या लिफ्टमध्ये आपण जाणार आहोत. आणि आता आपण मित्रांनो ब्रेकफास्ट घेण्यासाठी चाललेलो आहोत. अप्रतिम नजारा. राधे राधे, राधे राधे. हा नजारा. या साईडला हॉटेलचं रिसेप्शन आहे.
तर वेटिंग आपण ब्रेकफास्टला चाललेलो तो विभाग वेगळाच आहे. ॲटोमॅटिक सिस्टीम मित्रांनो, या ठिकाणी वेटिंग करू शकतो. असं अप्रतिम नजारा. आता या ठिकाणी पुन्हा दुसरी लिफ्ट. तर अतिशय सुंदर दृश्य, हायफाय क्वालिटी काय म्हणतात. राधे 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 राधे. तर हा आमचा ग्रुप आहे मित्रांनो. ह्या ग्रुपमधनं
कोई बात नहीं।
तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या लिफ्टमधनं ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही आता निघालेलो आहोत.
मेरे भी बता दो, मैं दोस्त हूँ आपका।
एक खुल्लं लिफ्ट खुल्लं, या बाजूने आपण आता जाणार आहोत.
मैं आपका नया दोस्त हूँ अभी, नया नया दोस्त।
या ठिकाणी सुंदर असा हा ब्रेकफास्टचा विभाग या ठिकाणी आलेला आहे रेस्टॉरंटचा. या ठिकाणी सुंदर नजारा.
भाईजान नेताजी है ना, नेताजी
या ठिकाणी ब्रेकफास्ट करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता मित्रांनो इथं नाश्त्यामध्ये कमीत कमी 100पेक्षा जास्त आयटम आहेत. या ठिकाणी पाणी, गरम पाण्यापासून सुरुवात आहे, चहा, कॉफी, दूध. राधे राधे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी थंड दूध, या ठिकाणी वेगवेगळे आयटम आहेत मित्रांनो. किती जे हवं ते घेऊ शकता. काय आयटम इथं चालू आहेत संपतात. वेगवेगळ्या प्रकारचे मध आहेत आणि हे मधही आपल्याला या ठिकाणी दुधाच्या बरोबर घेताना हे ड्रायफ्रूट आहेत. ड्रायफ्रूटमधले वेगळे वेगळे वेगवेगळे आयटम आहेत. तर सुंदर हा मित्रांनो हे ड्रायफ्रूट बघत आहोत. ड्रायफ्रूट, हे खोबरं, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे क्रीम,
हे मधात ते आमसूल घातले, हे गुळ आंबा
मध आहेत. राधे राधे.
मध आहे. मधाला वेगवेगळ्या ह्यात दालचिनी टाकल्या.
आणि या ठिकाणी बेकरी प्रॉडक्ट आहेत. या ठिकाणी सुंदर जे बेकरी प्रॉडक्ट आवडतात ते ते खाऊ शकतात. चॉकलेट वगैरे सगळं सगळं, पिझ्झा, बर्गर जे काही पाहिजे ते. त्याचबरोबर इकडे ह्या बाजूलाही असे वेगळे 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 आयटम, सगळे प्रत्येक ठिकाणी वेगळे आयटम आहेत. या ठिकाणी वेगळे वेगळे ज्यूस आहेत, ज्यांना पाहिजे ते ज्यूसही घेऊ शकतात.
या ठिकाणी आपण बघत आहोत वेगळे वेगळे भाग. या ठिकाणी वेगळे वेगळे फ्रूट आहेत. फ्रूट काय फ्रूट आता संपलेले लगेच वरचेवर आणून ठेवतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे मिक्स फ्रूट आहेत. आणखी इथले संपलेत फ्रूट आणखी घेऊन येत आहेत. कितीही खावा, मनसोक्त आनंद लुटा, अशा पद्धतीचं असणार हे नियोजन. वेगवेगळ्या प्रकारच्या खीर आहेत, क्रीम आहे. प्रत्येक स्टेट वाईज ज्यांना जे आवडतं ते त्या ठिकाणी घेऊ शकता, खाऊ शकता. वेगवेगळं असं असणार हे नियोजन प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. राधे राधे, गुड, राधे राधे. मित्रांनो, एक आनंद वेगळाच आहे लाईफमध्ये. हा एन्जॉय पाहिजे. वेगवेगळे किती आयटम, या आयटमची नावं सुद्धा माहीत नाहीत, पण टेस्ट अप्रतिम आहे. असे वेगळे वेगळे आयटम, कोण काय खातं, कोण काय खातं, प्रत्येकाच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार वेगवेगळे. सुंदर असा नजारा आहे आणि या ठिकाणी गरमागरम आणि बघत आहोत ट्रीला वेगवेगळे नॅचरल. इकडं पलीकडं बनवायचं चालू आहे. इकडे गरमागरम बघा मित्रांनो, सुंदर, किती खावा. यात वेगवेगळे परोठे आहेत, सब्जी, त्यातली खीर लगेच संपले, घेऊन येत आहेत. हे वेगळ्या वेगळ्या आणि ते एक फार वेगळं ॲटम आहेत. इकडं आपलं उपमा, परोठा, ज्याच्या स्टेट वाईज मित्रांनो, खिचडी, सांबर, इडली, वडा, अशा पद्धतीचं वेगळे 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 आयटम. आणि या ठिकाणी बसून घ्यायचं पाहिजे ते घ्यायचं आणि पाहिजे ते खायचं, तो एन्जॉय करायचा. अशा पद्धतीचं मित्रांनो अप्रतिम असा देखना नजारा हा ब्रेकफास्टचा मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. एक वेळ मिळून येऊया, आनंद घेऊया. हेच सांगेन, हाही व्हिडिओ आपल्याला निश्चित आवडेल. तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर राधे राधे. हे आमचे सहकारी साथीदार, अरे वा, भारत पाटील, राधे राधे. तर सगळे मनसोक्त आनंद घेताना हे आमच्या ग्रुपमधले ज्येष्ठ आप्पासाहेब बेंद्रे, राधे राधे. आणि या ठिकाणी हातानं मस्त कोल्ड कॉफी बनवून घ्यायला लागले टेस्ट प्रमाणे. <laughs> तर असा हा नजारा मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचवताना आनंद होतो. हा व्हिडिओ निश्चित आवडेल अशी अपेक्षा करतो. आवडल्यास लाईक करा, धन्यवाद, सबस्क्राईब करा. राधे राधे, राधे राधे, राधे राधे.